नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channelवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत की भजनी मंडळींना पंचवीस हजार रुपये अनुदान हे राज्य सरकारच्या माध्यमातून दिलं जातं. तर त्या अंतर्गत कशा प्रकारे अर्ज केला जातो, कोणकोणती डॉक्युमेंट लागणार आहेत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम गुगल पेजवरती यायचं आहे. गुगल पेजवरती आल्यानंतर महाअनुदान डॉट ओ आर जी हे असं सर्च करून घ्यायचं आहे. ही जी काही वेबसाईट आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या पेजवरती येऊ शकतात. अशा प्रकारे पेज ओपन झाल्यानंतर खाली महाअनुदान डॉट ओ आर जीचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर आता हे बघा, सांस्कृतिक अनुदान सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई अशा प्रकारचा जो समोरचा पेज आहे तो ओपन झालेला आहे. आता तुम्हाला इथे काय करायचं आहे मित्रांनो, खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर संस्था भजनी मंडळ नोंदणी याच्यासाठी तुम्हाला नोंदणी करायची आहे. नवीन नोंदणी करण्यासाठी येथे क्लिक करा, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर आता इथे बघू शकता तुमचं विभाग निवडायचा आहे, कोणत्या विभागाअंतर्गत तुमचा जिल्हा येतो तो विभाग निवडायचा आहे. इथे विभाग बघा, अमरावती विभाग, कोकण विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग अशा प्रकारचे विभाग आहेत. तुमचा जिल्हा कोणत्या विभागाअंतर्गत येतो तो विभाग निवडायचा आहे. त्याच्यानंतर जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे. त्याच्यानंतर संस्थेचे किंवा भजनी मंडळ नाव, जे काही तुमच्या भजनी मंडळाचं नाव असेल ते नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर संस्थेचा भजनी मंडळाचा कायमचा पत्ता, जो काही तुमचा पत्ता असेल, ॲड्रेस असेल तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर एक भ्रमणध्वनी मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. ईमेल I डीसुद्धा तुम्हाला ते टाकायचं टाकायचं आहे. ईमेल I D म्हणजे कारण की नंतर पासवर्ड ईमेल I डीवरती सुद्धा येऊ शकतो, त्याच्यासाठी तुम्हाला ईमेल I डीसुद्धा टाकणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर नोंदणी करायच्यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे ही प्रोसेस करून घेतल्यानंतर संस्था भजनी मंडळ लॉग इन याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर मित्रांनो, आता इथे बघू शकता की जो मोबाईल नंबर तुम्ही याच्यात टाकला असाल तो मोबाईल नंबर तुम्हाला याच्यात टाकायचा आहे. त्याच्यावरती ओ टी पी पाठवा अशा प्रकारे खाली ऑप्शन देण्यात आलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, ओ टी पी आली असेल तर ओ टी पी तुम्हाला टाकून ओ टी पी व्हेरीफाय करावरती क्लिक करायचं आहे. O T P verify click करू, याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर हे बघा समोर अशा प्रकारचे ऑप्शन तुम्हाला दिसतील. भीमसेन जोशी अनुदान अर्ज, सहाय्यक अनुदान अर्ज, भांडवली अनुदान अर्ज, त्याच्यानंतर नाट्यनिर्मिती अनुदान अर्ज आणि त्याच्यानंतर भजनी मंडळी भांडवली अनुदान अर्ज, अशा प्रकारचे पाच ऑप्शन आहेत मित्रांनो. या अंतर्गत तुम्हाला कशामध्ये अर्ज करायचा आहे ते तुम्ही निवडू शकता. आताच्या आपण याच्या याच्यामध्ये आपण भजनी मंडळ भांडवली अनुदान अर्ज याच्यावरती क्लिक करून हा फॉर्म कशा प्रकारे भरता येईल त्याबद्दलची माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता की इथे जी काही मी अगोदरची माहिती ते फिल करण्यात आलेली ती बघू शकता. त्याच्यानंतर खाली यायचं आहे, तुमचं आर्थिक वर्ष हे ऑटोमॅटिकली तुमचं इथे येऊन जाईल, तालुका जिल्हा येऊन जाईल, त्याच्यानंतर ईमेल I D येऊन जाईल. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा काय असणार आहे, भजनी मंडळाचा bank I F C code जो काही असेल तो टाकायचा आहे. भजनी मंडळ बँकेचे नाव, त्याचं जो काही बँक अकाउंटचं नाव असेल ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर भजनी मंडळ बँक शाखा, बँक खाते क्रमांक, कन्फर्म बँक खाते क्रमांक आणि बँक खातेधारकाचे नाव अशा प्रकारे तुम्हाला इथे त्याची संपूर्ण माहिती ते टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जो काही भजनी मंडळ आहे त्याचा भजनी मंडळाचा पॅन कार्ड क्रमांक तो असेल तो तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर भजनी मंडळ व्यावसायिक आहे का, असेल तर होय, नसेल तर नाहीवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर कार्यक्षेत्र निवडायचं आहे. कार्यक्षेत्रांतर्गत शहरी आहे की ग्रामीण, तर आपण ग्रामीण निवडणार आहोत. त्याच्यानंतर इथे मागील तीन आर्थिक वर्षात मंडळाने नामांकित अथवा मान्यताप्राप्त स्पर्धेमध्ये मिळवलेल्या उल्लेखनीय यशाची माहिती तुम्हाला द्यायची आहे. जर आपलं भजनी मंडळ हे नामांकित अथवा मान्यताप्राप्त स्पर्धेमध्ये जर एखादी उल्लेखनीय यशाची जर उच्चता काही गाठलेलं असेल तर त्याची माहिती द्यायची आहे. त्याच्यानंतर मंडळाने कलाक्षेत्रात राज्य किंवा देश पातळीवर केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची थोडक्यात सुद्धा इथे तुम्हाला माहिती द्यायची आहे. जो काही महत्त्वाचा पॉईंट आहे तो तुम्हाला वाचायचा आहे आणि त्याबद्दलची माहिती जी काही आहे ती द्यायची आहे. त्याच्यानंतर मागील तीन आर्थिक वर्षात केंद्र किंवा शा केंद्र शासन किंवा राज्य शासनाकडून कला क्षेत्रातील कार्याबद्दल निधी मिळालेला आहे का, त्याच्याबद्दलची सुद्धा तुम्हाला माहिती द्यायची आहे. मित्रांनो, त्याच्या बाजूला जो काही स्टार आहे, हे जे काही स्टार आहेत ते कन्फर्म आपल्याला ते जे काही ऑप्शन आहेत ते भरायचेच आहेत, ते भरल्याशिवाय फॉर्म फिलअप होणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे, भजनी मंडळातील जी काही सदस्य संख्या आहे ती टाकायची आहे. आतापर्यंत केलेली कार्यभजने म्हणजे आतापर्यंत किती कार्यक्रम झाले आहेत त्याची तारीख किंवा जी काही डेट किंवा किती झालेले आहेत त्याचा क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर एका वर्षात केलेल्या कार्यक्रमांकी कार्यक्रमांकी संख्या ती टाकायची आहे. आता आपल्याला इथे त्याच्यासमोर म्हणजे आता आता डॉक्युमेंट अपलोड करायला सुरुवात होणार आहे, म्हणजे कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत तर याच्या अंतर्गत महत्त्वाचा लागेल ग्रामपंचायत दाखला, त्याच्यानंतर केलेल्या कार्यक्रमाची मूळ छायाचित्र किंवा छायाचित्र म्हणजे जो काही कार्यक्रम केला असाल तुम्ही त्याचा एक फोटो किंवा जो काही छायाचित्र आहे तो लागेल. त्याच्यानंतर एक आयोजक पत्र असतो, तो आयोजक पत्र असेल. त्याच्यानंतर कार्यक्रमाशी संबंधित वृत्तपत्रामध्ये जर प्रसिद्ध झालेले वृत्तांत अथवा परीक्षणे असतील तर तो वृत्तपत्राचे नाव आणि वृत्तांताचा वार किंवा दिनांक असा तो सुद्धा तुम्हाला याच्यात अपलोड करायचा आहे जर असेल तरच. त्याच्यानंतर कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिका, ज्या काही निमंत्रण पत्रिका असतात भजनी मंडळाच्या त्यासुद्धा तुम्हाला इथे अपलोड करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर इथे या बॉक्सवरती क्लिक करून नोंदणी करावरती क्लिक करून तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे सोप्या पद्धतीने मित्रांनो एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आपला जर हा व्हिडिओ व्यवस्थितपणे बघितला तुम्ही तर तुम्ही भजनी मंडळासाठी जो काही अनुदान आहे, जो काही राज्य शासन अनुदान पंचवीस हजार रुपये देत आहे त्याच्यासाठी तुम्ही चांगल्या पद्धतीने अर्ज करू शकता. तर मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण बघितलेले आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, भजनी मंडळांना ग्रामीण भागात नक्की आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून जी काही महत्त्वाची माहिती आहे त्या भजनी मंडळापर्यंत पोहोचेल आणि त्यांना एक लाभ मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.